अकरावीच्या ॲडमिशनसाठी प्रतीक्षेत असलेल्या विद्यार्थी व पालकांसाठी एक महत्त्वाची अपडेट देणारा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. खरं तर अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या नोंदणीपासून सुरू झालेला तांत्रिक अडचणींचा ससेमिरा हा आता पहिल्या गुणवत्ता यादीपर्यंत म्हणजेच फर्स्ट मेरिट लिस्ट पर्यंत सुद्धा कायम असल्याचं कळतंय. खरं तर आज म्हणजे 10 जून 2025ला शिक्षण संचालनालयाने जारी केलेल्या वेळापत्रकानुसार अकरावीच्या प्रवेशाची फर्स्ट मेरिट लिस्ट जाहीर होणं हे अपेक्षित होतं. मात्र आता पुन्हा एकदा तांत्रिक अडचणींनी डोकं वर काढल्यामुळे शिक्षण संचालनालयाकडून फर्स्ट मेरिट लिस्टसाठीचं वेळापत्रक बदलण्यात आलेलं आहे. हे नवीन वेळापत्रक आणि एकूणच या प्रवेश प्रक्रियेत सुरू असलेला सावळा गोंधळ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. दरवर्षी दहावीच्या निकालाला विलंब होत असल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं, अकरावीची प्रवेश प्रक्रिया लांबणीवर पडते असे सगळे मुद्दे असताना याच मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवर शिक्षण संचालनालयाकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता आणि तो म्हणजे दरवर्षी जूनमध्ये लागणारा दहावीचा निकाल यंदा अपेक्षेपेक्षा 15 दिवस आधीच म्हणजे मे महिन्यातच लावण्यात आला होता. निकाल जाहीर झाल्यानंतर लगेचच नोंदणीची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती आणि यंदा नोंदणीची प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने होईल, जेणेकरून कुठल्याही प्रकारे वेळेचा अपव्यय होणार नाही अशी सुद्धा सोय उपलब्ध करण्यात आली होती. यानुसार सगळ्या यंत्रणांना अगदी आदेश देण्यात आले होते. या आदेशांचं पालन करत यंत्रणांनी सुद्धा अत्यंत वेगाने दहावीचा निकाल जाहीर केला. मात्र त्यानंतर जेव्हा मूळ ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झाली तेव्हा तांत्रिक अडचणींचा ससेमिरा काही थांबायचं नाव घेत नव्हता. सगळ्यात आधी 19 मे 2025ला दहावीच्या निकालानंतर अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेची नोंदणी सुरू होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र नंतर 2 दिवस ही तारीख पुढे ढकलण्यात आली आणि मधले 2 दिवस म्हणजे 19 आणि 20 मे 2025 हे 2 दिवस सरावासाठी विद्यार्थ्यांना दिले जातील असं सांगण्यात आलं. मूळ प्रक्रिया ही 21 मे 2025ला सुरू होईल असा पहिला बदल समोर आला आणि त्यानुसार 21 मे 2025 पासून विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेची सुरुवात करतील असं कळलं. मात्र 21 मेला तांत्रिक अडचणी इतक्या प्रमाणात समोर आल्या, अगदी वेबसाईट क्रॅश होणं, वेबसाईट लोड व्हायला वेळ लागणं, माहिती भरल्यानंतर ती पुन्हा अपडेट न होणं, या सगळ्या अडचणींमुळे 21 मेची तारीख पुढे ढकलून 26 मे करण्यात आली. 26 मे 2025ला जेव्हा पुन्हा एकदा प्रवेश प्रक्रियेची नोंदणी सुरू झाली तेव्हा सुद्धा तांत्रिक अडचणी काही केल्या थांबत नव्हत्या आणि ह्या सगळ्या अडचणींचा सामना करत अखेरीस 7 जून 2025ला ही संपूर्ण जी नाव नोंदणी प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यात आली. आता 7 जून नंतर 3 दिवसात म्हणजे आज 10 जून 2025ला अकरावीची फर्स्ट मेरिट लिस्ट जाहीर होणार असं सांगण्यात आलं होतं. मात्र पुन्हा एकदा आता 10 जूनला सुद्धा तांत्रिक अडचणी वाढल्यामुळे 10 जूनची तारीख पुढे ढकलून 26 जून अशी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जर आपण अकरावीच्या मेरिट लिस्टसाठी वाट बघत असाल तर आपल्याला आणखीन 16 दिवस वाट पाहावी लागणार आहे असं स्पष्ट होतंय.
त्यामुळे ज्या शुद्ध हेतूसाठी म्हणजे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये या हेतूने जी प्रक्रिया ऑनलाईन सुरू केली होती, खरं तर त्या ऑनलाईन प्रक्रियेसाठी तांत्रिकदृष्ट्या शिक्षण संचालनालय सज्ज होतं का असा प्रश्न विद्यार्थी, शिक्षण समुपदेशक आणि अर्थातच पालकांकडून सुद्धा उपस्थित केला जातोय. गेल्या वर्षीचं जर आपण पाहिलं तर गेल्या वर्षी निकाल हा उशिराने जाहीर झाला होता, मात्र तरी सुद्धा जी फर्स्ट मेरिट लिस्ट होती ती 28 जूनला समोर आली होती. यंदा या उलट होऊन म्हणजे अगदी निकाल 15 दिवस आधी जाहीर होऊन नाव नोंदणीची प्रक्रिया लवकर सुरू होऊन सुद्धा फर्स्ट मेरिट लिस्टची तारीख समोर येण्यासाठी 26 जूनची वाट पाहावी लागणार आहे. यामुळेच कुठेतरी या संपूर्ण ऑनलाईन प्रक्रियेत गडबड, गोंधळ निर्माण झालाय आणि या दिरंगाईवरती पालक, विद्यार्थी, शिक्षण समुपदेशक, शाळा, कॉलेजेस सगळे नाराज आहेत असं चित्र समोर येते. आता शिक्षण संचालनालयाने जारी केलेल्या नव्या वेळापत्रकानुसार फर्स्ट मेरिट लिस्ट ही 26 जून 2025ला जाहीर होणार आहे. तर प्रत्यक्ष कॉलेजात प्रवेश घेण्याची जी प्रक्रिया आहे ती 27 जून ते 3 जुलै या कालावधीमध्ये पार पडणार आहे. म्हणजेच जर आपलं फर्स्ट मेरिट लिस्टमध्ये नाव आलं असेल तर कॉलेजमध्ये जाऊन आपण फी भरणं किंवा ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला 3 जुलैपर्यंतचाच अवधी असणार आहे आणि त्यानंतर जी नियमित दुसरी फेरी असणार आहे त्यासाठीच्या ज्या रिक्त जागा असणार आहेत ती सेकंड मेरिट लिस्ट साधारण 5 जुलैच्या आसपास समोर येणं हे अपेक्षित आहे. दरम्यान आणखीन एक महत्त्वाचा निर्णय जो 10वीच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने घेण्यात आलेला आहे तो सुद्धा आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर पोहोचवू इच्छितो. तो म्हणजे राज्य मंडळातर्फे 10वीची परीक्षा दिल्यानंतर एक किंवा दोन विषयामध्ये जर विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला असेल तर संपूर्ण परीक्षा पुन्हा एकदा देण्याऐवजी त्याला ATKTच्या माध्यमातून 11वीचा प्रवेश घेता येणार आहे असं सांगण्यात आलंय. मात्र यामध्ये एक आणखीन मोठा ट्विस्ट आहे, तो म्हणजे ही जी सवलत आहे ही केवळ राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांनाच लागू असणार आहे. CBSE किंवा अन्य कुठल्याही माध्यमांच्या मंडळाच्या विद्यार्थ्यांना राज्य मंडळातून 11वीमध्ये प्रवेश घेता येणार नाहीये असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ही बाब केवळ एक किंवा दोन विषयांमध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनाच लागू होते. त्यामुळे जर आपण उत्तीर्ण झाला असाल तर आपण या बाबीवरून चिंता करण्याचं कारण नाही हे सुद्धा आम्ही इथे नमूद करू इच्छितो. दरम्यान या निर्णयावरून सुद्धा पुन्हा विद्यार्थ्यांमध्ये का भेदभाव केला जातोय असा प्रश्नही उपस्थित होतोय. मात्र या प्रश्नावर आता येत्या काळात शिक्षण संचालनालय नेमकं काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तूर्तास इथे लक्षात घेण्याची बाब इतकीच की आपल्याला 11वीच्या मेरिट लिस्टसाठी 26 जून 2025 पर्यंत वाट पाहायची आहे आणि त्यानंतर 11वीची जी प्रवेश प्रक्रिया पूर्ण होणार आहे, कॉलेजमध्ये आपल्याला प्रत्यक्ष प्रवेश घेता येणार आहे तो 27 जून ते 3 जुलै या कालावधीमध्ये असणार आहे. त्यामुळे या तारखा लक्षात ठेवा आणि त्यानुसार सगळ्या कागदपत्रांची, डॉक्युमेंटची जमवाजमव करून आपला प्रवेश निश्चित करा. आपल्याला जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की नमूद करा, त्यावरती उत्तर देणारा व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. हा व्हिडिओ सुद्धा अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta.